मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील संशोधनाच्या असंख्य संधी आपल्या देशातल्या तरुणांची वाट पाहत आहेत. सांगताहेत इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी अर्थात ICT Mumbai इथले संशोधनात व्यग्र असणारे सहाय्यक प्राध्यापक.
प्रक्रिया आहे, त्यामध्ये मी जे संशोधन करत आहे त्या प्रक्रियेमध्ये असं आहे की आम्ही काही जीवाणू शोधून काढले आहे की ते जीवाणू हे हानिकारक रसायने नष्ट करतील आणि त्याचबरोबर वीज निर्मितीही करतील.
माझे संशोधन मुख्यतः बल्क नॅनोबबल या विषयावर आहे.
सांडपाण्याची समस्या असेल, शेतीविषयक असतील, पर्यावरणविषयक असतील, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, या सर्व क्षेत्रामध्ये गणिताचा उपयोग होतो.
विज्ञानम जनहिताय प्रसारण रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता आणि पुनःप्रसारण शनिवार दिनांक 1 मार्च रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.